आधीच पाण्याची कमतरता असताना नियोजनाअभावी पाण्याचं समतोल वाटप होत नसल्याने अनेक भागात नागरिकांचे हाल होत आहेत. आठवडाभरात नियोजनबद्ध पद्धतीने पाणी वाटप करून आवश्यक उपाययोजना कराव्यात, अशा सूचना आमदार संजय केळकर यांनी पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना केल्या आहेत. जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमात श्री केळकर बोलत होते. भाजपच्या खोपट येथील कार्यालयामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस अनेक नागरिकांनी पाणी टंचाई भेडसावत असल्याचं आमदार श्री संजय केळकर यांच्या निदर्शनास आणून देण्यात आलं होतं. या आठवडाभरामध्ये पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास पुढील भूमिका ठरवू, असा इशारा देखील श्री केळकर यांनी दिला आहे.
पाण्याच्या संबंधामध्ये सगळा हा विष्णुनगर परिसर, चरई, त्या भागामधलं धर्मवीर नगर, असे निरनिराळ्या भागामधले नागरिक या ठिकाणी आले होते. पाणी पुरवठा खात्याचे अधिकारी देखील मी निमंत्रित केले होते. हा विषय जो आहे तो जोवरी पाणी वाढत नाही तोपर्यंत काही प्रमाणामध्ये असाच राहतोय. काही ठिकाणी त्याचं नियोजन योग्य पद्धतीने नसल्यामुळे देखील जिथे पाणी योग्य पद्धतीने मिळत होतं ते गेल्या दोन महिन्यापासून मिळत नाहीये आणि जिथे पाणी कमी आहे तिथे टँकर पण योग्य वेळेला आणि आवश्यकतेनुसार पोचत नाहीये. तर त्या संबंधामध्ये आता अधिकाऱ्यांच्या उपस्थितीतच आम्ही चर्चा केली, एक ॲक्शन प्लॅन ठरवला आहे. तो एक आठवड्यामध्ये जर पूर्ण झाला नाही तर मग पुढचा विचार आम्हाला करायला लागेल.